हा संपूर्ण व्हिडिओ पहा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या सांगवी ट्राफिक पोलीस स्टेशन काळेवाडी फाट्यावर ट्राफिक विभागाकडून खुलेआम खंडणी गोळा केली जात आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. ज्या व्हिडिओमध्ये अंगावर वर्दी नसणारा एक व्यक्ती नागरिकांकडून गाड्या सोडण्यासाठी खंडणी मागत आहे. एवढेच नाही तर त्यांनी दोन हजार रुपयांची खंडणी घेतल्याचेही स्पष्ट जाणवत आहे. मग पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब संबंधित जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर आणि या कॉन्ट्रॅक्टरवर खंडणीचा गुन्हा दाखल करणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
कॅशला पाच हजार आहे आणि पी you सीला हजार आहे, इन्शुरन्स दोन हजार आहे, उचलायचा दंड
तुम्ही सांगितलं बा, आता किती देऊ सांगा तुम्ही.
कम कीजिए,
बारा छत्तीस आहे.
तुम्ही किती
कम कीजिए,
दंड खूप होत आहे, बघितलं
द्यायचं तेवढं सांगा.
कम कीजिए.
गेलं भरपूर दंड आहे तुम्हाला.
करतो सांग.
नाही, आमच्या नंबरला नको करा, ऐकून घ्या ना. हो दादा, आहे का ही बिल्डिंग आहे का स्टार बिल्डिंग?
हां.
त्याच्या खाली ए टी एम आहे, जाऊन घेऊन.
नाही, मी काहीच नाही आणलं.
हा, तिथे स्कॅनरचं पण आहे.
आहे का?
हो, तिथे ए टी एममध्ये स्कॅनचं पण आहे, स्कॅन करा त्यांना. साडेतीनशे साडेतीन हजार रुपये आणायला सांगितलं होतं, बरोबर का? पंधराशे नाही घेत, दोन हजार रुपये घेतो. एक दोन हां सोडून दिले तुम्हाला.
हां. नाही.